भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी मुंबईत दादर इथल्या चैत्यभूमी परिसरात देशभरातून मोठ्या संख्येनं अनुयायी दाखल झाले आहेत. मुंबई महापालिका, मुंबई पोलीस आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीनं येणाऱ्या अनुयायांसाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी ठिकठिकाणी सोयी करण्यात आल्या आहेत. अभिवादन करण्यासाठी आलेल्या अनुयायांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
और बाबा साहब अम्बेडकर का यह बहुत बड़ा हमारा जन्म उत्सव चैत्यभूमि में मनाया जा रहा है। और बाबा साहब अम्बेडकर ने अपने जीवन प्रयत्न पूरा आजीवन भारत के दबे कुचले दुखित पीड़ित समाज के लिए, भारत के लिए समर्पित कर दिए। इन्होंने भारत का संविधान बनाया, इनके बनाए हुए संविधान पर देश चल रहा है और
मी सातत्याने या चैत्यभूमीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यास येत असतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संदेश दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या उक्तीप्रमाणे माझ्याबरोबर माझ्या समाजातील गरजूंना आणि सर्व लोकांना शिक्षित कर करण्याच्या मार्गावरती नेण्यासाठी अनेक उपक्रम राबवून मी या ठिकाणी माझ्या क्षेत्रात मी कार्यरत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशातल्या